जिल्हा परिषद येथील समाज कल्याण विभागात दिव्यांगांचे चाळीस लाख रुपये धूळखात पडून, बैठकीत दिव्यांगांचा विषय मार्गी लावणार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनू पी एम. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनू पी एम यांची भेट. आज दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याणाच्या विभागात चाळीस लाख रुपये धूळखात पडून असून याकडे जिल्हा परिषद येथील समाज कल्याण विभाग खर्च करत नसल्याची खंत सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचा पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनू पी एम यांची भेट घेऊन त्यांच्याकडे चाळीस लाख रुपये निधी धुळखात पडून असून आपण हा निधी दिव्यांगांसाठी खर्च करावा अशी मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनू पी एम यांच्याकडे केली आहे. बैठक घेऊन बैठकीत दिव्यांगांचा विषय मार्गी लावणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनू पी एम यांनी दिली आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, सुनीता लोळकर आदींची उपस उपस्थिती होती.